बालमित्रांनो, तुमच्या सगळ्यांना आता 29 तारखेला पेपर सोडवायचा आहे आणि त्याचे जे उत्तरं आहेत ते सगळे उत्तरं तुम्हाला या ठिकाणी नोंदवावे लागतात. म्हणजे तुम्हाला एकूण किती प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत तर 80. तर 80 प्रश्नांचे तुम्हाला वर्तुळ रंगवायचे. मग आता थोडंसं विचार करा, एका प्रश्नाचं वर्तुळ रंगवायला तुम्हाला जर 5 सेकंद जर लागले तर 80 प्रश्नाचे वर्तुळ रंगवण्यासाठी किती सेकंद लागतील? या स्पर्धा परीक्षेच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तर तुम्ही तयार केलेली आहेत, पण तुम्हाला वर्तुळ रंगवायला 5 सेकंद लागले. एका प्रश्नाचं उत्तर लिहायला 5 सेकंद, मग 80 प्रश्नांचे उत्तर लिहायचे तुम्हाला तर मग किती सेकंद लागतील? 400 सेकंद. याला आपण 60 न भागल्यावर 6 1 6, 6 6 36, दशांश पुन्हा 6, तिथं 4 उरले, पुन्हा 6 6 36, म्हणजे जवळपास 6.5 मिनिट तुमचे फक्त वर्तुळ रंगवायलाच चालले. जर तुम्ही एका प्रश्नाला 5 सेकंद वेळ दिला तर, पण जर एका प्रश्नाचं उत्तर रंगवायला तुम्हाला जर 10 सेकंद जर लागले तर हे 6.5 आणि 6.5 13 मिनिट तुम्हाला लागतील, कमीत कमी 13 मिनिटं. म्हणून मुलांनो, तुमचा परीक्षेमध्ये 120 मिनिटाचा वेळ आहे. त्या 120 मिनिटांमधून तुमचे जर 6 मिनिट जर गेले तर 114 मिनिट उरतील आणि जर 13 मिनिट जर गेले तर तुम्हाला 100 किती मिनिट उरतील रे? 107 मिनिट उरतील. लक्षात आलं? मग तुम्हाला वर्तुळ जेवढं होईल तेवढं फास्ट आणि अचूक रंगवण्याचा सराव करायचा आहे. म्हणून तुम्हाला मी सगळ्यात सुरुवातीला जी उत्तरपत्रिका दाखवली नाही, त्या उत्तरपत्रिकेचे कमीत कमी तुम्ही 10 झेरॉक्स काढून घ्या आणि टाइम लावून 6 मिनिटात 80 वर्तुळ रंगवता येतात का बघा. लक्षात आलं? त्याच्यानंतर असं 1 2 3 वेळा सराव करा. 3 वेळा 80 80 80 वर्तुळ रंगवा आणि नंतर चौथ्या वेळेला तुम्हाला काय करायचं, प्रश्नपत्रिका ची जी उत्तरं आहे ते सगळे 80 उत्तरं टिक करून ठेवायचे आणि मग किंवा प्रश्नपत्रिकेची उत्तरं तुम्हाला माहिती पाहिजे. मग पहिल्याचं उत्तर काय? ए. मग लगेच इथं ए रंगवा. पुढचा सराव बरं का. दुसऱ्याचं उत्तर डी, इथं डी रंगवा. तिसऱ्याचं उत्तर सी, इथं सी रंगवा. असा रंगवायचा सराव करा आणि हा रंगवायचा सराव खरंच 6 मिनिटात होतो का बघा. तसा जर सराव झाला तरच तुम्हाला परीक्षेमध्ये निश्चित वेळेत पेपर पूर्ण होईल आणि रंगवणं सुद्धा अचूक होईल. कळालं? नुसतंच रंगवायचा सराव केला तर हे फास्ट होईल, 4 मिनिटातच होईल. पण तसा नको सराव, ते उगाच सराव हाताला वळण लागावं म्हणून केला. पण प्रश्न बघा, उत्तर रंगवा, प्रश्न बघा, त्याचं उत्तर काय ते बघा, उत्तर रंगवा, फक्त तेवढंच बघा. आणि अशा पद्धतीनं तुमचं कमीत कमी 6 मिनिटात व्हायला पाहिजे. असा छान सराव करा. कळालं सगळ्यांना?